मित्रांनो, या भागात बघू की ती आई बाबाकडे गेल्यावर काय झाले. तिने मला फोन केला आणि म्हणाली, तुझे मी ऐकले म्हणून आज मनाला फारच समाधान वाटत आहे, कारण आई बाबांनी मला बघितल्यानंतर ते फारच आनंदित झाले. फार प्रश्न मला दोघेही विचारू लागले, तू कशी आहे, तुला आमची आठवण नाही आली का, तुझी तब्येत तर बरोबर आहे ना, असे अनेक प्रश्न ते माझ्यासमोर मांडत होते आणि कुणाचे उत्तर देऊ हे मलाच त्यावेळेस कळत नव्हते. एक चांगले झाले की मी आता अगोदरपेक्षा चांगले दिसत आहे, नाहीतर आई बाबांनी माझी ती अवस्था बघितली असती तर त्यांनी फारच वाईट वाटले असते. पण मी माझी परिस्थिती त्यांना पूर्णतः सांगितली तर त्यांच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते आणि मला पण रडायला येत होते. आईने तर फार वेळ मला आपल्या मिठीत ठेवले आणि बाबा सुद्धा माझ्या डोक्यावर हात ठेवून मला सांत्वना देत होते. माझ्या डोळ्यातून फारच पाणी निघू लागले. रात्री आईने माझा आवडता स्वयंपाक केला. तिला मी करते म्हटले तर मला एकही कामाला हात लावू दिला नाही आणि पहिला घास आपल्या हाताने मला भरवला. ते बघून मला असे वाटत होते की जणू मी आता लहानच आहे. ते म्हणतात ना, आई बाबा सारखी माया या जगात दुसरे कोणी देऊ शकत नाही आणि ते अगदी बरोबर असते. त्या दिवशी फार रात्रपर्यंत आम्ही बोलत होतो. नंतर मी आईच्या मांडीवर डोके ठेवून लेटून होते आणि मला केव्हा झोप लागली कळलेच नाही. तसेच तो मला मागे जे पैसे दिले होते त्यातून काही उरले होते, त्या पैशातूनच आई बाबांसाठी काही कपडे घेतले होते मी. आई बाबांना जेव्हा मी कपडे दिले तर ते फारच खुश झाले. बाबा म्हणाले, आज माझ्या लेकीने माझ्यासाठी नवीन कपडे आणले आहे. आज तुझ्यामुळेच या सर्व गोष्टी घडून आल्या आहेत, कारण जर मी गावात आले नसते तर मला आई बाबांची एवढे प्रेम मिळाले नसते. मी तिला म्हणालो, नेहमी माझे आभार मानायची आवश्यकता नाही आहे. तर ती बोलली, काय करणार, कमी दिवसात तू माझ्यासाठी इतके केले की त्यामुळे आपोआप शब्द माझ्या तोंडावर येतात. आज ती फारच खुश दिसत होती आणि म्हणाली, असे वाटते की काही दिवस इथेच राहावे, पण इथे जास्त दिवस राहिले की माझे काम पण जाऊ शकते, त्यामुळे मला एक दिवस राहून निघावे लागेल. मी तिला म्हणालो, आता तुम्ही आई बाबाकडे जायचे म्हणजे त्यांना सुद्धा बरे वाटेल. तर ती म्हणाली, मला तर असे वाटते की त्यांना माझ्याकडे बोलून घ्यावे, पण ते गाव सोडून येणार नाही आणि मी तिथे गेले तर मग त्यांना बरे वाटणार नाही, कारण माझ्या आयुष्यात काय झाले त्यांना माहीत आहे. तसेच गावातील लोक सुद्धा त्यांना काही बोलू शकतात, म्हणून मी तिकडे जाऊन राहत नाही. आता मी तिला म्हणालो, तुम्ही जुन्या गोष्टी आठवण करून स्वतःला त्रास देऊ नका, पुढे काय करायचे ते बघा. तर ती मला विचारू लागली, पुढे काय करायचे आता तूच मला सांग. मी म्हणालो, तुम्ही आले की सांगणार. आता सध्या आपल्या आई वडिलांसोबत वेळ घालवा, कारण यानंतर तुम्ही केव्हा आई वडिलांना भेटायला येणार.
हे तुम्हालाच माहिती नाही. तर ती म्हणाले, ठीक आहे, आता मी ठेवते फोन, करेल उद्या. दुसऱ्या दिवशी सायंकाळी ती आपल्या आई बाबांच्या घरून निघाली. निघताना मला फोन केला आणि म्हणाली, आईने मला काही पैसे पण दिले आहे, तसेच आई म्हणत होती आता येत जात राहा. मी पण आईला हो बोलले. आता आमचे रोज बोलणे व्हायचे आणि ती माझ्यापासून एक पण गोष्ट लपवत नव्हती. एक दिवस ती मला म्हणाली, पुढे काय करायचे मला सांग ना, कारण मला इथे जास्त पगार नाही आहे आणि कसे तरी घर खर्च निघतो. कधी मला काही वस्तू घ्यायची इच्छा झाली तरी सुद्धा मी त्या वस्तू घेऊ शकत नाही, कारण या पगारातून फक्त घर खर्चच पूर्ण होतो. मी तिला सांगितले, थांबा काही दिवस, काहीतरी विचार करतो आणि तुम्हाला सांगतो. तर ती म्हणाली ठीक आहे. पण तिचे कधी कधी वागणे मला फारच वेगळे वाटायचे, कारण कधी कोणती भाजी बनवली तर त्याची मला फोटो पाठवायची, कधी नवीन साडी घातली आणि मेकअप केला तरी सुद्धा मला फोटो दाखवायची. मित्राच्या आईचे नेहमी असे होत होते, ती मला नेहमी अनेक गोष्टी अशा दाखवत होती. केव्हा असे वाटायचे की एवढी मोठी असून सुद्धा तिच्यात काही लहानपणा आता बाकीच आहे. आता आम्हाला बरेच दिवस झाले आम्ही भेटलो नव्हतो, पण बोलणे तर रोजच होत होते. आम्ही बोलत असताना तिने मला विचारले, तुला जेव्हा काम असेल तेव्हाच तू येशील का? असा मला भेटायला येऊ शकत नाही. मी म्हणालो, येऊ शकतो ना. तर ती एकदमच बोलली, ठीक आहे उद्यालाच ये. मी तिला गमतीने म्हणालो, तुम्ही मला विचारत आहे की ऑर्डर देत आहे? तर ती म्हणाली, ऑर्डर देत आहे. आणि म्हणू लागली, मित्राला ऑर्डर पण द्यावा लागतो. दुसऱ्या दिवशी मी तिला भेटायला गेलो. जवळपास एक महिना झाला मी तिला भेटलो नव्हतो. आज ती आधीपेक्षा अजूनच छान दिसत होती. मी तिला पाहताच म्हणालो, तुम्ही दिवसांदिवस फारच सुंदर होत चालले आहे. तर ती लाजल्यासारखी झाली आणि म्हणाली, सर्व तुझी कृपा आहे. जेव्हापासून तू मला भेटला तेव्हापासून माझ्या आयुष्यात आता सुखच आले आहे. मी तिला विचारले, आज सांगा कुठे जायचे आहे? तिने ठिकाण सांगितले आणि आम्ही तिथे गेलो. नेहमीपेक्षा आज तिच्यामध्ये बदल वाटत होता आणि तिने मला आपला पक्का मित्र मानला होता. त्या दिवशी पण तिचे वागणे फारच जवळचे होते आणि आता तिचे माझ्या जवळ असणे एक नॉर्मल सारखे झाले होते. पण तिला या सर्व गोष्टीमुळे छान वाटत होते, म्हणून मी तिला काही न बोलता तिच्या प्रत्येक गोष्टीत सहभाग घेत होतो. त्या दिवशी पण आम्ही फार वेळ सोबत राहिलो, अनेक गोष्टी केल्या आणि जेवण सुद्धा बाहेर केले. नंतर तिला स्टँडवर सोडून आपल्या घरी जाण्यासाठी निघालो. आज पण ती जाताना मला म्हणाली, सावकाश जा आणि गाडी जोरात चालवू नको.
तसेच घरी पोहोचल्यावर मला फोन कर. तिचे असे बोलणे माझ्या काळजाला लागले होते, कारण तिच्या मनातली माझ्याबद्दलची काळजी मला दिसून येत होती. कधी कधी मला थोडे बरे नसले तर मी तिला सांगायचो आणि ती मला म्हणायची, आधी डॉक्टरकडे जा. आणि जर मी तिला म्हणालो नाही औषध घेतो तर ती माझ्यावर ओरडायची आणि म्हणायची, तुला सांगितलेलं डॉक्टरकडे जा म्हणून. तिची ही आपुलकीची भावना मला फारच छान वाटत होती. आता आमचे नाते एक प्रकारे मित्राचेच होते, पण त्यात आता काळजी पण आली होती, कारण आता ती नेहमी माझी काळजी करायची आणि मला पण तिची काळजी होत होती. त्यामुळे आता विचार केला की तिच्या पुढच्या आयुष्यासाठी काहीतरी करायचे. पण मनात अनेक प्रश्न निर्माण होत होते की तिला असे काय करून द्यायचे की ज्यामुळे तिचे पुढले आयुष्य सुखात जाईल. कारण ती तेवढी जास्त शिकली नव्हती, त्यामुळे तिला जास्त पगाराची नोकरी मिळणे अशक्यसारखेच होते. तसे तिला कुठल्या गोष्टीचा एक्सपिरियन्स पण नव्हता. तरीसुद्धा मी तिच्यासाठी काहीतरी चांगले करण्याचा विचार केला. काही दिवसांनी मला आठवले की माझ्या मित्राची एक दुकान आहे आणि ती आता बंदच आहे, कारण त्याला फार चांगल्या प्रकारची नोकरी लागली होती. त्यामुळे तो आपल्या कुटुंबासोबत दुसऱ्या शहरात राहायला गेला होता. त्याचवेळी मी त्याला फोन केला आणि म्हणालो, तुझी आधी जिथे दुकान होती ती किरायाने द्यायची आहे का? तो विचारू लागला, कोणाला हवी आहे? तर मी सांगितले, मलाच हवी आहे. तो म्हणाला, अरे तू कशाला काळजी करतो, तुला वाटेल ते दे, तू माझा फार जुना मित्र आहे आणि तसेही ती रूम आता फार दिवसापासून बंदच आहे. मी त्याला दुकानाच्या चावीबद्दल विचारले तर म्हणाला, मी तुला कोरिअर करून तुझ्या घरी पाठवतो. आता रूमची तर सोय झाली होती, पण तिच्यासाठी त्या रूममध्ये काय सुरू करायचे हा विचार मला येत होता. त्यानंतर विचार आला की तिला एक शिलाई मशीन घेऊन द्यायचे. काही दिवसानंतर मला त्या दुकानाची चावी आली. मी चावी घेऊन त्या दुकानात गेलो. दुकान उघडून बघितले तर दुकानात त्याचे काही सामान होते. पण काही वेळानंतर मला एक दोन लोकांनी झेरॉक्स बद्दल विचारले. त्यामुळे आता मला वाटले की शिलाई मशीन सोबत एक झेरॉक्स मशीन सुद्धा घेऊन द्यायची. मी तिला याच्याबद्दल काही सांगितले नव्हते, पण तिला विचारले, तुमच्याकडे काही पैसे आहे का? तर ती मला कोणते काम आहे हे न विचारता म्हणाली, माझ्याकडे पैसे आहे, तुला केव्हा हवे आहे? मी तिला म्हणालो, मला पैसे पाहिजे होते. तर ती म्हणाली, उद्या ये, तुला पैसे देते. मी तिला सांगितले, मला काम असल्यामुळे मी येऊ शकत नाही, म्हणून तुम्ही माझ्या बँकेत पैसे टाका. आणि तिने माझ्या बँकेत पैसे टाकले. या गोष्टीवर मला तिच्यावर विश्वास पण बसला होता, कारण तिने मला विचारलं सुद्धा नव्हते की तुला कुठले काम आहे. मी ते पैसे घेऊन आणि माझ्या जवळचे काही पैसे घेऊन दोन्ही मशीन घेतल्या. असेच दुकानाचे सुद्धा सफाई करून घेतली. मी दुकानात पूर्ण सामान चांगल्या पद्धतीने लावले होते. त्यानंतर तिला फोन केला आणि म्हणालो, उद्या तुम्ही कामावरून सुट्टी घ्या, कारण आपल्याला जायचे आहे.
ती म्हणाली, कुठे जायचे आहे? मी म्हणालो, तुम्हाला ते उद्याच कळेल, म्हणून तुम्ही उद्या सकाळी तयार राहा. तर ती पण ठीक म्हणाली. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी तिथे पोहोचलो. आज पण ती सुंदर साडी नेसून आणि छान मेकअप करून माझी वाट बघत होती. त्यानंतर मी तिला त्या दुकानात घेऊन गेलो. दुकान उघडले आणि तिला म्हणालो, आजपासून ही दुकान तुमची आहे. तिला माझ्या गोष्टीवर विश्वास वाटत नव्हता आणि तिला असे वाटत होते की मी तिची मस्करी करत आहे. ती मला म्हणाली, गंमत करू नको, खरे सांग दुकान कोणाची आहे? मी तिला सांगितले, ती तुमचेच दुकान आहे आणि या सर्व गोष्टी मी तुमच्यासाठीच घेतल्या आहे. आता तर तिच्या डोळ्यातून अश्रू येऊ लागले. तिच्या चेहऱ्यावर आज मला एक वेगळीच खुशी दिसून येत होती. ती मला म्हणाली, आज तू मला ज्या गोष्टी दिल्या आहेत त्या मी आयुष्यात विसरू शकत नाही. तिच्या डोळ्यातले अश्रू थांबत नव्हते. मग मी तिला म्हणालो, अगोदर तुम्ही शांत व्हा. त्यानंतर ती शांत झाली. मी तिला सांगितले, ही शिलाई मशीन आहे आणि इथे आजूबाजूला फार कपड्याचे दुकान आहेत, त्यामुळे तुम्हाला इथे काम मिळेल आणि तसेच इथे क्लासेस आणि कॉलेज पण आहे, त्यामुळे येथे झेरॉक्सचे पण काम येतात, म्हणून सुरुवातीला तुम्ही हे काम चालू करा, मी तुम्हाला सर्व गोष्टी समजून सांगतो. ती मला म्हणाली, मला शिलाई मशीन तर येतात, फक्त मला झेरॉक्स मशीन समजून सांग. पण मला ती विचारू लागली, माझी खोली तर इथून फारच दूर आहे. मी तिला सांगितले, तुम्हाला ती बदलावी लागेल आणि जवळपास इथेच खोली मिळून जाईल आणि मी खोली तुम्हाला मीच बघून देतो, पण तुम्ही काही दिवस तिथेच काम करा, कारण जर तुम्ही तिथून आले तर तुम्हाला पगार मिळणार नाही. तिला पण माझे बोलणे बरोबर वाटले. ती काही दिवस काम करून आपला पगार घेऊन आली. तेव्हापर्यंत मी तिच्यासाठी खोली बघून ठेवली होती. काही दिवस तिला सर्व गोष्टी समजण्यात लागल्या, पण ती आता दोन्ही मशीन फार चांगल्या पद्धतीने शिकली होती. तसेच लोकांचे दुकानात येणे जाणे सुद्धा सुरू झाले. मी पण अधूनमधून तिच्या दुकानात जाऊन बसत होतो आणि तिला काही समजले नाही तर सांगत होतो. तीन महिन्यातच दुकानात चांगले कस्टमर येऊ लागले आणि तिला पैसा पण चांगला मिळू लागला. ती फार खुश दिसत होती, कारण तिने कधी विचार केला नव्हता की तिचे स्वतःचे दुकान होईल. आता तिला कशाचीच कमी होणार नव्हती. एकदा मी दुकानात बसून होतो तर ती म्हणाली, आता दुकान फार चांगल्या पद्धतीने चालत आहे आणि माझ्या एकटीला काही जमत नाही, म्हणून एक मुलगी कामाला ठेवायला पाहिजे. मी तिला म्हणालो, ठीक आहे, आपण लवकरच एक मुलगी कामाला ठेवू. काही दिवस नंतर ती गावी जाऊन आपल्या आई वडिलांना पण तिथे घेऊन आली.
आता आई बाबा पण दुकानात येऊन बसायचे, तसेच तिला आता आवडेल तसे ती आपले आयुष्य जगत होती. आणि आता तर तिला कुठल्या गोष्टीची कमी पण नाही आहे, तरी सुद्धा ती मला आता पण प्रत्येक गोष्ट सांगत असते. मी नेहमी तिच्या दुकानात जातो आणि ती माझ्यासमोर अनेक गोष्टी मांडत राहते. आज आमच्या नात्याला एवढे दिवस होऊन गेले आहे, पण तरीसुद्धा आमचे नाते अगदी तसेच आहे. एकदा मी तिला म्हणालो, मला फार पैशाची गरज आहे, तुमच्याकडे पैसे असेल तर मला द्या. संध्याकाळी तिने मला फोन केला आणि तिच्याकडे जेवढे पण पैसे होते, तसेच तिने काही सोने पण बनवले होते ती पण घेऊन आली आणि मला म्हणाली, हे पूर्ण घेऊन जा आणि तुझे जे काम आहे ते करून घे. या गोष्टी बघून माझ्या डोळ्यात अश्रू आले होते, कारण आज तिच्याकडे सर्व असून सुद्धा तिचा माझ्यावर तेवढाच विश्वास होता. मी तिला म्हणालो, माझे काम झाले आहे म्हणून तुम्ही सर्व घेऊन जा. मला पैशाची गरज नव्हती, फक्त मी त्यांची परीक्षा घेत होतो. आता सुद्धा मी नेहमी दुकानात जात असतो. आता पण ती माझ्यासोबत त्याच पद्धतीने बोलत असते. तिच्याकडे आता पैसा पण आला, पण तिच्या स्वभावामध्ये आता सुद्धा काहीच बदल झाला नाही आणि नेहमी माझे आभार मानत असते. मित्रांनो, कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.